दान देण्या झोपडीत सूर्य यावा, या कोवळ्या जीवांना अक्षरांचा स्पर्श व्हावा. उजेडाचे दान देण्या झोपडीत सूर्य यावा. साऱ्या वंचित हातात ठेवू अक्षरांचे दिवे आणि तृषार्त ओठांमध्ये प्रकाशाचे गीत नवे. असू नये एकही हात जो पाटीला पारखा, दप्तराशी परिचय व्हावा आईसारखा, दप्तराशी परिचय व्हावा आई.
याच्या अंतर्गत शिक्षण कट्टा या उपक्रमासाठी आज या ठिकाणी उपस्थित असणारे ज्यांचं आपण प्रमुख भाषण ऐकणार आहोत ते शिंगाडे सर यांनी आता.
त्यांना फेलोशिप प्राप्त झालेली आहे. म्हणजे आमचे WAJE SIR असतील, अहिरे सर असतील आणि अजून एक मॅडम आहेत, तर असे तीन शिक्षक तुमच्या संस्थेतले याच्यामध्ये झाले. अत्यंत रिगरस पद्धतीनं या.